माढा मतदारसंघात रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची मोठ्या प्रमाणात ताकद असून ही ताकद जर आम्हाला विचारात घेतले नाही तर मतदानाच्या स्वरूपात व वेगळा विचार करून दाखवण्यात येईल, असा थेट इशारा सातारा जिल्हा उपाध्यक्ष हेमंत दोरके यांनी केला. यावेळी त्यांनी माढा मतदारसंघाचा संपूर्ण दौरा करून आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांशी गाठीभेटी घेऊन जागोजागी बैठका घेतल्या. कालच फलटण येथील झालेल्या रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या बैठकीदरम्यान सर्व कार्यकर्त्यांनी एकमतानं सांगितलं की विचारात घेतले नाही तर वेगळा विचार केला जाईल, अशी भूमिका घेतल्यानं पुन्हा एकदा माढा मतदारसंघात Republican Party of India active झाल्याचं चित्र दिसून आलं. यावेळी सातारा जिल्हा उपाध्यक्ष हेमंत दोरके यांनी दिलेली ही प्रतिक्रिया.
माननीय अशोक गायकवाड, पश्चिम महाराष्ट्राचे कार्याध्यक्ष आणि आमच्या महाराष्ट्र प्रदेशचे कार्यकारी सदस्य विजय येवले यांच्या आदेशानं दोनच दिवसापूर्वी माढा मतदारसंघातील सर्व रिपाईच्या कार्यकर्त्यांची बैठक फलटण येथे बोलवून सर्व रिपाईच्या कार्यकर्त्यांची मते जाणून घेण्याचा प्रयत्न झालेला आहे. आणि ह्यामध्ये असं निदर्शनास आणून आले जाणून आलेलं आहे की फक्त माढाच नव्हे तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आर पी आयचा जो पक्ष आहे, जो बाबासाहेबांच्या विचाराने आणि आठवले साहेबांच्या ध्येयधोरणानुसार चालतोय, त्या रिपाईच्या पक्षाला महाराष्ट्रामध्ये कुठेही सन्मानाची वागणूक भेटत नाही असा साधारण सर्व कार्यकर्त्यांचा तिथं सूर होता. आणि त्या कार्यकर्त्यांच्या विचाराने आम्ही सर्वांनी मिळून जो काही आमचा संदेश होता तो माननीय कार्याध्यक्ष पश्चिम महाराष्ट्र अशोक गायकवाड यांच्या कानावर घातलेला आहे आणि त्यांना आम्ही सर्व पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मिळून असं सांगितलेलं आहे की माढाच मतदारसंघ काय, पण सातारा असू द्या, सोलापूर असू द्या, शिर्डी असू द्या, या सर्व मतदारसंघातील जे कार्यकर्त्यांची अवस्था आहे ही त्यांच्या निदर्शनात आम्ही आणून दिलेली आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे आम्ही की तुम्ही ह्याबाबत आम्हाला उचित निर्णय द्यावा. आमचा जो संदेश आहे तो माननीय आठवले साहेबांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम अशोक बापूंनी करावं असं आम्ही त्यांना आग्रहाची विनंती केलेली आहे. आणि मला वाटतंय की दोन तीन दिवसामध्ये बापू जे आमचे महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष आहेत ते योग्य ते निर्णय घेतील आणि नव्या उमेदीने पक्ष परत या लोकशाही मार्गाने जे निवडणुका होत आहेत त्यामध्ये हिरण्य भाग घेईल.
माढा मतदारसंघात तसं पाहिलं तर मोठ्या प्रमाणात आपलं संख्याबळ आहे मतदारांचं, आपल्या पक्षाचं. तर याबाबत काय सांगाल की आगामी वाटचाल आपली पक्षाची या माढा मतदारसंघातील कशी असेल, काय वाटतं तुम्हाला त्याबद्दल?
नाही, आम्ही आत्ता माढा मतदारसंघात जे मीटिंग झाली आर पी आयची त्यामध्येच आम्ही सांगितलेलं आहे की आम्हाला शिर्डी आणि सोलापूर असे दोन मतदारसंघ सोडावेत, नाहीतर आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. काय होतंय, फक्त तुमच्यावर युती आहे म्हणून आम्ही तुमच्यावर फरफडत जायला आत्ता कार्यकर्ता म्हणून आम्ही तयार नाही आणि हेच स्पष्ट जी भूमिका आहे तीच आम्ही अशोक बापूंना सांगितलेली आहे.
वाय एफ सी news प्रतिनिधी मुकुंदराज काकडे.